म्हटलं चला गुढीपाडव्याला ही साडी घालली, तर कशी आहे ती पहिले तुमच्यासोबत शेअर करते. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे युकेज वर्ल्ड. तर मग चला आता वाजले आहेत अकरा, तर बरीचशी कामं झालेली आहेत आपली रोजच्याच प्रमाणे. तर आज काय आहे, श्रेयशला मगाशीच पनीर खाऊशी वाटलेलं, तर आज त्याला काही ना काही खाऊशीच वाटते. तर मग मगाशी त्याला थोडंसं मी पनीर फ्राय करून दिलेलं, म्हटलं ठीक आहे आता बरेच दिवस झालं दिलं नव्हतं तर. आणि पालकपुरी पण मागतोय, त्या दिवशी पालकपुरी केली तर त्याला एवढी आवडली तर त्यांनी दोन दिवस माझ्याकडून सलग पालकपुरीच करून घेतली. तर त्याला ती रेसिपी पण खूप आवडली आणि टेस्ट छान आवडलेली त्याला पालकपुरीची. तर मग आज पण म्हणतोय हे करून दे, परत नूडल्स दिसले तर हक्का नूडल्स करून मागतोय. तर पाहू दुपारी झालं तर, कारण की त्याच्यासाठी जे व्हेजीस लागतात तर ते घरात नाहीत व्हेजिटेबल वगैरे, मग त्याला नॉर्मल करू देईल. एक पॉकेट मी केलेलं बऱ्याच दिवसापूर्वी, परंतु त्याची टेस्ट मला काही आवडली नाही, कारण की हक्का नूडल्स हे मला विकतचेच आवडतात. काही काही गोष्टी असतात ज्या आपल्याला विकतच्याच आवडतात, जसं की मला पापलेट फिश असतो तर तो विकतचाच आवडतो. हे जे लोणचं आहे तर याच्यामध्ये तेल ओतलं नव्हतं, तर काय झालेलं गावी कसं माठामध्ये घालतात मग हे सुक्कच घालतात, तसं आपण इकडे भरणीत वगैरे ठेवायचं म्हणल्यावर त्याच्यामध्ये तेल ओतावं लागतं. तर मी का ओतलं नव्हतं, कारण की पहिलं जे लोणचं होतं तर त्याच्यामध्ये तेल आपण काय करतो, लोणचं करताना तेल लोणचं छान मुरल असं टाकतो, म्हणजे थोडंसं जास्तच टाकावं लागतं गरम वगैरे करून. तर मग त्याच्यामध्ये होतं ऑलरेडी, मग म्हणलं थोडंसं त्यातलं लोणचं कमी झालं की त्याचं तेल काढून ह्या लोणच्यामध्ये टाकेल. तर लोणचं काय सेम आमच्या गावाकडे एकच पद्धत असते लोणचं करायची. तर मोस्टली टाकताना आपण गरम करून तेल टाकतो, परंतु तुम्ही पाहू शकता माझ्याकडे ऑलरेडी पहिल्या लोणच्याचं तेल आहे, तर मग मी हे याच लोणच्यामध्ये तेच तेल टाकून घेते. तर तुम्ही पाहू शकता मी सध्या एवढं टाकले, त्यातलं अजून लोणचं कमी झालं की मग त्यातलं पण मी तेल काढेल आणि याच्यामध्ये ॲड करेल. आणि हे आपण छान असं मिक्स करून ठेवून देणार, म्हणजे काय होतं लोणचं तेलामध्ये असलं की छान मुरतं आणि बरेच दिवस जातं. आणि हे तेल मग नंतर आपण, मी मोस्टली काय करते या तेलात काही जण मिरच्या तळून टाकतात, म्हणजे मिरचीचं पण लोणचं होऊन जातं, परंतु मी काय करते आपण मसाले भात करतो ना तर मोस्टली कोलम तांदळाचा, तर कोलम तांदळाचा मसाले भात करताना मग मी त्याच्यामध्ये हा जो लोणच्याचा खार असतो खालचा तर तो टाकते. तर पाहू त्यातलं ते संपत आलं ना तर मग हे करेल मी, यांना पण आवडतं लोणचं तर मग त्याच्यामुळे हे केलंय. तर बघा मी एवढं तेल टाकले, अजून थोडंसं जास्त पण टाकायची गरज नाही, कारण की काय करायचं हे रोज हलवत राहायचं असं, म्हणजे खालचं वरती वरचं खाली होतं, मग ते खराब पण नाही होत आणि व्यवस्थित राहतं लोणचं आपलं बऱ्याच दिवसापूर्वी. तर हे काय मी आपलं नॉर्मल रूम टेम्परेचरलाच ठेवतो, फ्रीजमध्ये वगैरे नाही ठेवत आम्ही.
तर मग चला आता हे सगळं आवरते पाहू. आता श्रेयांचं तोपर्यंत विसरलं हक्का नूडल्स करायचं तर चांगलंच आहे, नाही तर मग मी त्याच्यासाठी नॉर्मल करेल आणि तुमच्यासोबत करेल मग रेसिपी शेअर. मसाला वगैरे आहे हक्का नूडल्सचा, फक्त ते हे करायचं आहे. परंतु काय होतं ते नूडल्स त्याच्यामध्ये दिलं की आपण मोस्टली काय करतो, गरम पाण्यामध्ये पाणी उकळून त्याच्यामध्ये थोडा वेळ झाकून ठेवतो सोक करायला आणि काढतो. परंतु घरी काय आपण लगेच जरी आपण नळाखाली धुतले तरी पण ते असे व्यवस्थित सेपरेट होतात. त्याला एक एक काढून तेल लावून ते व्यवस्थित केले ना मग त्याचे नूडल्स छान होतात. परंतु एवढं कोण करत बसायचं, मग त्यामुळे मी ते घरी नूडल्स जास्त हे करत नाही, कारण की मला मोस्टली विकतचेच आवडतात. तर मग चला आता काय करते कसं करते ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. आजच्या दिवसात काय काय होतं ते सगळं शेअर करेलच. आता बाकीची कामं आवरून घेते. आज सकाळी काय केलं, थोड्याशा जाळ्या काढून घेतल्या, कारण की काय होतं आता उन्हाळा चालू झाला आहे मोस्टली, उन्हाळ्यात धूळ वगैरे होईल, जाळ्या जास्त होतात, तर त्याच्यामुळे आता हे काम वाढेलच सारखं जाळ्या वगैरे क्लीन करायचं. तर मग चला आता बाकीचं आवरते, थोडीशी घरातली कामं राहिलेलीच आहेत. आज काय नाही, जेवणामध्ये सकाळी केली होती भेंडी. तर भेंडी मी काय करते मोस्टली कट करून हिरव्या मिरचीतलीच करते. तर तुम्ही पाहू शकता इथे थोडीशीच भेंडी राहिली आता, तर एवढी मी श्रेयांशसाठी ठेवली आहे, श्रेयांश पण खातो. आणि अर्धा किलो आणलेली थोडीशी ठेवली, त्यातली कधीतरी खाऊ वाटते मसाला भेंडी, बरेच दिवस झाले केली नाही. मोस्टली आम्ही अशीच करतो, कारण की रोज मसाल्यातलं खाऊन खाऊन कधीतरी हिरव्या मिरचीतलं पण खाल्लं पाहिजे म्हणून. मग बाकीच्या भाज्यांना ऑप्शन नसतो तर त्या करावंच लागतात, परंतु कोबी आणि भेंडी वगैरे आपण करू शकतो हिरव्या मिरचीची, मेथी वगैरे तर करतोच, परंतु आता उन्हाळा चालू झाला आहे त्याच्यामुळे मेथी महाग होईल आणि जास्त भेटत पण नाही आता. तर चला असं आहे आजचं शेड्यूल, तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. सो स्टे ट्यून गाईज. तर मग चला नमस्कार सगळ्यांना. तर मगाशी थोडंसं आवरलं घरातलं, श्रेयांशला जेवण घातलं, सांगितलंच तुम्हाला आपण भेंडी बनवलेली, मग श्रेयांशने भेंडी चपाती खाल्ली आणि मग त्याला झोपी लावलं. तर सकाळी त्याला व्हिडिओमध्ये नाही घेतलं, कारण की कसं झालं, सकाळी श्रेयांशच्या हातात आली माझी सिंदूर पेन्सिल, तर सिंदूर पेन्सिल हातात आली श्रेयांशच्या माझी, तर त्याने ते सगळं तोंड वगैरे त्याने खराब केलेलं. इथे तुम्ही बेडचं पण हे जे आमचं वरचं आहे तर हे पण त्याने खराब केलेलं, तर मग त्याच्यामुळे त्याला घेतलं नाही. आता त्याला चांगलं धुवून वगैरे काढलं, दोन तीन वेळा धुतलं, एका वॉशमध्ये काय ते निघत नाही, मग सकाळी न नव्हतं निघलं व्यवस्थित, असं रेडनेस दिसतच होता म्हणून त्याला घेतलं नव्हतं व्हिडिओमध्ये. आणि मग आता तो झोपला आहे, तर छान त्याचं क्लीन वगैरे केलं सगळं आणि मग त्याला झोपी लावले. तर मग म्हटलं चला आता हे जे बेडच्या तिथं खराब झाले तर हे पण सगळं क्लीन करून घेते आणि मग मी पण नंतर थोडा वेळ आराम करेन, कारण की कसं मुलं झोपली की आपण पण थोडासा आराम करून घ्यायला पाहिजे, कारण की ते जागे असल्यावर ते कसं मग झोपता येत नाही, अर्धं लक्ष तिकडं अर्धं झोपेत, व्यवस्थित अशी काही झोप पूर्ण होत नाही. तर मग चला आता हे सगळं थोडंसं जास्त नाही खराब केलं इथं, थोडंसंच केलं आहे, तर ते पण क्लीन करून घेते आणि मग त्याच्यानंतर मी पण थोडंसं आराम करेन. मग पाहू संध्याकाळी काय ठरतंय कसं ठरतंय ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच. तर मग चला पहिलं एवढं क्लीन करून घेते आणि मग आराम करते आणि मग डायरेक्ट संध्याकाळीच बोलेल तुमच्यासोबत.
तर फायनली आता मी रेडी झालेली आहे आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच. तर मी इथे pohe करून ठेवलेले आहे, थोडेसे स्लो गॅसवरती वाफ देते म्हणजे कसं छान टेस्ट येते आपल्या पोह्यांना. आणि सोबतच मी इकडे ठेवणार आहे गरमागरम चाय. तर मग चहा आणि pohe खाण्याची मजाच काही वेगळी असते. तर मग म्हणलं चला, माझा चहा कधीतरीच असतो, तुम्हाला तर माहिती आहे. pohe केले होते तर मग म्हणलं चला आज थोडंसं चहा पण पिऊयात गरमागरम. आता उन्हाळ्यामुळे काही जास्त चहा पिता येत नाही आणि नाहीच पिला पाहिजे, कारण की मग हे होऊन जातं. तर साखर ऑलरेडी टाकलेली आहे मी, आता चहा पावडर ॲड करते. मस्त असा कडक आणि डार्क चहा करते आज. तर नाश्त्यामध्ये काय केलं, पोहेच बनवले, कारण की श्रेयांश विसरला होता, त्याला खायचे होते नूडल्स, हक्का नूडल्स खायचे होते त्याला. तर पॉकेट होतं परंतु मी आतमध्ये ठेवून दिलं, म्हणलं हा उठला याला दिसलं तर हा परत येईल. मसाला वगैरे होता परंतु व्हेजीसच नव्हता, त्याच्यामुळे मग मी कंटाळा केला. आणि एवढी छान होत पण नाही, मग एवढं करून पण चांगले नाही झाले की मग सगळा मूड हे होऊन जातो. तर मग त्याच्यामुळे मी केली नाही नूडल्स आणि मग pohe केले. मग त्या मग त्याच्यामुळे मी काय केलं, पोहेच केले. तर मग आता pohe खायला थोडंसं तो विसरलाय आणि मग त्याच्यानंतर पाहूयात आता पुढचं रुटीन. थोडेसे वाफवले ना मग छान लागतील pohe. चहा उकळला की मग pohe खायला घेते, म्हणजे कसं चहा पण थंड होणार नाही आणि काहीच नाही. चहा आणि चहा प्यायचं म्हणलं अद्रक तर पाहिजेलच, बिना अद्रकचा मी चहा मोस्टली पित नाही, घरी तर नाहीच पित, कुठं बाहेर गेल्यावरती मग करतोच आपण, जिकडे जाईल तसं थोडंफार ॲडजस्ट तर करावंच लागतं. गरम तर होत आहेच परंतु चहा प्यायची पण इच्छा झाली. तर मग चला छान चहा उकळतोय, मग तोपर्यंत मी काय करते, हे पण आवरायचं आहे. हे जे साईडचे कप्पे असतात फ्रीजच्या कबरचे, तर त्यात काय होतं आपण वरच्यावर काही ना काही टाकत असतो, कधी गडबडीत काहीतरी ठेवतो, मग ते कधीतरी क्लीन करावं लागतं. आणि त्याच्यानंतर इथे मग अशी लोणचं हे केलेलं सकाळी, तर ते पण थोडंसं हलवून ठेवते. हे काय करते मी वरतीच ठेवते, म्हणजे कसं दोन चार दिवस छान हलवलं ना मग तिथून पुढे खायला ते टेस्ट दिला. आता पण छान लागतंय कोरडं लोणचं. गावी तर मोस्टली असंच खातात, जास्त तेल वगैरे कोणी ओतत नाही बसत, कारण की ते माठातलं असतं. परंतु इथं मग ते तीन चार दिवस छान मुरलं की अजून छान टेस्ट देईल. तर मग चला आपले pohe पण छान वाफलले असतील आणि चहा पण मस्त उकळतच आलेला आहे. तर मग मी छान गरमागरम पोह्यांचा आस्वाद घेते आणि सोबतच आपला चहा तर आहे. तर आजच्या ब्रेकफास्टला आहे pohe आणि सोबतच गरमागरम चहा.
तरी लिंबू मिसिंग आहे, कारण की मी विसरले काल लिंबू आणायचं, बाजारातून पण विसरली होती आणि आणि बाहेर गेल्यावरती पण आणायचं विसरले. तर मग चला मस्त आपले चहा आणि pohe यांचा मी आस्वाद घेते. छान वातावरण छान झालंय, असं बाहेर जास्त गरम नाही होत, कारण की यावेळेस हा महिना तरी काय झालंय असं जास्त गरमीमध्ये नाही गेला, नाहीतर दरवेळेस मार्चमध्ये ऊन असतं. ह्यावेळेस संध्याकाळी तरी छान हवा सुटते, पहाटे पहाटे सुटते उन्हाळ्यात पण, परंतु यावेळेस जास्त आहे. तर मार्च महिना सुखासुखी गेला, आता एप्रिल आणि मे मध्ये तर ऊन असणारच. प्रत्येकच महिना एवढा सुखासुखी जावा अशी आपण अपेक्षा नाही करू शकत, परंतु तरी अजून एवढं ऊन नाही एप्रिलमध्ये पण, नाहीतर दरवर्षी मार्चमध्ये चांगलं कडक ऊन पडलेलं असतं. तर ह्या वेळेस नाही आहे, कारण की कसं झालंय सगळं ऋतुचक्रच बदलून गेलेलं आहे. कधी पण आता तर तुम्ही पाहिलं उन्हाळ्यात सुद्धा काही काही गावी पाऊस पडत आहे. सो असो आता काय करू शकतो आपण, एकटेच काय करू शकत नाही, सगळ्यांनीच मनावरती घेतलं पाहिजे. चला आता या गोष्टीवर छान असा नाश्ता करते आणि मग पाहू पुढे काय काय. आज काय एकादशी आहे त्याच्यामुळे आज जेवणामध्ये साधं सिंपलच बेत असेल, तर काय करते ते सांगेलच तुम्हाला. तर चला पहिले आपण नाश्ता करू. तर फायनली माझा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि म्हणलं होतं की ते फ्रीजचं कव्हरचं आवरून घ्यावं, परंतु नंतर माझ्या लक्षात आलं की मला साडी पिको फॉलसाठी टाकायची आहे. तर एक नवीन साडी आहे आणि आता आपलं नवीन मराठी वर्ष सुरू होत आहे चैत्र महिन्यापासून. तर आणि काय होतंय, गुढीपाडवा हा आपला पहिलाच सण असतो, तर मग म्हटलं चला गुढीपाडव्याला ही साडी घालावी. तर कशी आहे ती पहिले तुमच्यासोबत शेअर करते. तर ही मला माझ्या मावशीने घेतलेली आहे, बरेच वर्ष झालं घेतलेली, परंतु काय होतं बॅगांमध्ये आपण साड्या वगैरे ठेवल्या तर त्या काय जात होतात खाली जाऊन जातात. आणि मग मी प्रत्येक पिशवीमध्ये पहिले हे ठेवायचे वेगवेगळी साडी, तर मग ते काय व्हायचं कधी कधी तसंच राहून जायचं. तर मग या साडी बाबतीत पण माझं तसंच झालं. तर मग तुम्ही आणि लास्ट टाइम ते नाही का मी कवर वगैरे आणले, तर त्यावेळेस बॅग वगैरे रिकामी करताना माझ्या लक्षात आलं की माझ्याकडे ही पण साडी आहे. तर तुम्ही पाहू शकता साडी सिंपल आहे आणि सूत वगैरे खूप छान आहे, अशी सॉफ्ट आहे आणि अशी छान अशी बुट्ट्या टाईप अशी याच्यावरती डिझाईन आहे. आणि सध्या ट्रेंडिंग सॉन्ग आहे गुलाबी साडी, तर मग माझ्याकडे गुलाबी साडी आहे, मला वाटलं नव्हतीच. आणि याचा ब्लू कलरचा असा काठ आहे, तर मग म्हणलं की याच्या वेळेस घालेल आपल्या गुढीपाडव्याला. आणि तुम्ही पाहू शकता याचा पदर खूप छान आहे, असा फ्रेश ब्लू कलर आहे ना, तर एवढा छान वाटतो याचा पदर. तर तुम्ही पाहू शकता फ्रेश ब्लू कलरचा पदर आहे.
तर हा छान वाटतो आणि हाच पदर आहे मला वाटतंय. तर तुम्ही पाहू शकता हा पदर आहे याचा. आणि फ्रेश ब्लू कलर मी बोललेली ना, तर हा ब्लाऊज पीस आहे. तर ब्लाऊज पीस आत्ताच नाही शिवणार, बहिणीकडे देणार आहे शिवायला. तर ती सध्या आरी वर्क्स वगैरे शिकतीये ना, तर मग आता दुसरी साडी काय लगेच एवढं घे काही नाहीच ते साडी वगैरे घ्यायला. तर मग म्हणलं याच्या साडीचा ब्लाऊज वगैरे द्याल तिच्याकडे, मग ती थोडीशी डिझाईन वगैरे करून देईल मला. तर मग चला आता याला पिको फॉलला आता काय करेल, लेट झालं आहे तर उद्या वगैरे जाईल दुपारी त्यांच्याकडे आणि पिको फॉल वगैरे करून आणा, कारण की तशीच घालण्यासारखी नाही आहे. याच्या जे पदराला आहे तर खाली हे आहे, असं एखाद्या दिवशी वगैरे आपण घालू नाही का, मोस्टली घालतो अर्जंटमध्ये साडी. तर हे पहा, तर याचं हे असं खाली आहे, तर व्यवस्थित फिनिशिंग वगैरे नाही आहे याला खाली, तर मग त्याच्यामुळे. तर मग चला ही साडी घालतीये मी. कसं वाटतोय गुलाबी कलर माझ्यावरती छान वाटेल. आणि सध्या ट्रेंडिंग आहे, तर थोडं लेट होईल रील बनवायला, परंतु मी बनवेल. आता ब्लाऊज पाहू, याच्यावरती गोल्डन पण मॅच होईल आणि माझ्याकडे असं फ्रेश ब्लू नाही आहे, तर मग पाहू तो नेव्ही ब्लू आहे माझा एक, तो झाला तर, नाही तर मग गोल्डन तर आहेच, तर मग गोल्डन वगैरे घालेल. तर कशी वाटतीये, आणि लेट होईल थोडंसं रील बनवायला गुलाबी साडीवरती, परंतु पाहू आता गुढीपाडव्याचा असं मोस्टली गुढीपाडव्याचा सण काय सकाळ सकाळीच असतो, मग त्याच्यानंतर फ्रीच आहोत, तर पाहू आता मग त्या दिवशी घालेल आणि त्याच दिवशी रील वगैरे बनवेल मग. तर मग चला ही साडी घालतीये मी गुढीपाडव्याला, तर कशी वाटतीये ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. बरं झालं आठवलं, नाही तर तशीच राहिली असती. बाकीच्या घातलेल्या आहेत, हीच एक न घातलेली साडी होती माझ्याकडे, मग ही घालून टाक. तर मग चला आता थोड्या वेळाने डिनर वगैरे बनवूच. तर काय साधं सिंपलच बनवणार आहे, तुम्हाला मगाशीच सांगितलं. तर पाहू आता काय बनवतो काय हे आल्यावरतीच डिसाईड वगैरे करूया. आणि याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.